वर्ध्यातील आर्वी नगरपालिकेतील स्वच्छता विभागातील एक कर्मचाऱ्याला सोन्याचे आभूषण परिधान करणे चक्क जीवावर बेतल्याचा धक्कादायक प्रकार पोलिसांच्या चौकशीत पुढे आला आहे. या प्रकरणी आर्वी पोलिसांनी चार व्यक्तींना ताब्यात घेत त्यांच्यावर मनुष्यवधाच्या कलमान्वये गुन्हा दाखल करून त्यांना अटक केली आहे. विशेष म्हणजे आरोपींनी मृतक पालिका कर्मचाऱ्याच्या अंगावरील सोनसाखळ्या, सोन्याच्या अंगठ्या तसेच सोन्याचे अन्य आभूषण बळजबरीने ताब्यात घेऊन पालिका कर्मचाऱ्याला मारहाण करीत निर्दयतेचा कळस गाठून चक्क मोपेड वाहनाला बांधून विहिरीत फेकून दिले. यामुळे पालिका कर्मचाऱ्याचा मृत्यू झाला. महेंद्र रामरावजी शिंगाणे असे मृतक पालिका कर्मचाऱ्याचे नाव आहे. महेंद्र हा पंचवीस मे पासून घरून बेपत्ता होता. तक्रारीवरून पोलिसांनी सुरुवातीला मिसिंगची नोंद घेतली. त्यानंतर एक जूनला पोलिसांना महेंद्रची हत्या झाल्याचा संशय आल्याने पोलिसांनी आपल्या तपासाला गती दिली. पोलिसांनी एक जूनला सुरुवातीला काही व्यक्तींना ताब्यात घेत अधिकची विचारपूस केली. त्यानंतर महेंद्रची हत्या झाल्याचे पुढे आले. पण रात्री आठ वाजले तरी पोलिसांना महेंद्रचा मृतदेह गवसला नव्हता. अखेर संशयितांनी दिलेल्या माहितीवरून पोलिसांनी एका विहिरीची बारकाईने पाहणी केली. मध्यरात्री तीन वाजताच्या सुमारास महेंद्रचा मृतदेह विहिरीत आढळला. पोलिसांनी परिसरातील नागरिकांच्या मदतीने महेंद्रचा मृतदेह बाहेर काढला. आर्वी शहरातील गोल्डमॅन अशी ओळख असलेल्या आर्वी नगरपालिकेतील स्वच्छता विभागातील कर्मचारी महेंद्र हा छोट्या प्रमाणात छुप्या पद्धतीने अवैध सावकारीचा व्यवसाय करत होता. तो अनेक गरजूंना पाच ते दहा हजार रुपये पर्यंतची रोकड व्याजाने द्यायचा, असे पोलिसांच्या प्राथमिक चौकशीत पुढे आले.
दिनांक पंचवीस पाचची घटना आहे. यातील महेंद्र शिंगाणे हा मिसिंग झाल्याची तक्रार त्याचा मुलगा सागर शिंगाणे यांनी एकोणतीस पाच बावीस रोजी पोलीस स्टेशनला दिली. मिसिंगच्या आधारे आम्ही चौकशी चालू केली. पोलीस हवालदार कटोजवार यांच्याकडे ती चौकशी होती. आम्ही त्यांना वेळोवेळी मार्गदर्शन करत होतो. शिडार ॲनालिसिस केले, त्यामध्ये दोन सस्पेक्टेड इस्मांचे नाव समोर आले. त्यामध्ये अक्षय सप सतपाळ आणि शाहरुख शेख हे गावातीलच आहे. हे लोक आरोपीसोबत त्याचे संबंध होते. ते एकत्र दारू पिऊन मृतकासोबत दारू वगैरे प्यायचे आणि गांजा वगैरे प्यायचे आणि मृतकासोबत चांगले संबंध होते, व्यवहार होता. आणि त्याच्यासाठीच त्याने तपासात असं निष्पन्न झालं की जो फिर्यादी आहे सागर शिंगाणे यांनी सांगितलं की ह्याच लोकांनी माझ्या वडिलाचा घातपात केलेला आहे असं मला संशय आहे. त्याच्यामुळे त्यांनी रिपोर्ट दिली. रिपोर्टनुसार पोलीस स्टेशनला काल तीनशे चौसष्ट चौतीस भादवीप्रमाणे गुन्हा दाखल केला. दोन्ही आरोपितांना अटक केली. अटकेमध्ये हे बाब उघड झाली की आरोपींनी आणि इतर दोन आरोपींनी असे चौघांनी मिळून घटनेच्या दिवशी म्हणजे पंचवीस पाचला मृतकास बाहेर बोलावून गावाच्या बाहेर अ, त्याचा गळा आवळून त्याचा जीव घेतला आणि ते बॉडी त्याची अ, गाडीला बांधूनच अ, एका विहिरीत टाकली. त्याच्या अंगामध्ये जे सोनं होतं अ, आणि पैसे होते ते आरोपितांनी लुटून नेले. अशी बाब निष्पन्न झाली. पुढील तीनशे दोन, दोनशे एक, एकशे वीस बचे कलम वाढ केली आणि गुन्ह्याचा तपास सुरू आहे. चारही आरोपी पोलिसांच्या कस्टडीत.
अश्विन शहा, विदर्भ न्यूज, वर्धा.